जय हिंद, मी मुबारक शेख आणि आपण आहोत कोरपना तहसील अंतर्गत येणाऱ्या सोनुर्ली या गावामध्ये. या गावाच्या गावकऱ्यांनी खूप गंभीर आरोप लावले होते या सरपंचावर आणि उपसरपंचांवर व सचिवावर. आपल्यासोबत गावाचे उपसरपंच आहे, त्यांच्याशी बोलूया आणि जाणून घेऊया काय आहे नेमकं प्रकरण. काय नाव दादा तुमचं?
अंकित प्रभाकर लोके.
दोन वेळा सभा कॅन्सल केली तुम्ही, काय आहे प्रकरण? काहून?
एक आपण 26/8ला एक पहिले सभा लावली होती. त्या सभेमध्ये पहिल्या विषयाचं वाचन झालं आणि दुसऱ्या विषयावरून जो महात्मा गांधी तंटामुक्त समितीचा विषय होता, त्याच्यावरून गदारोळ झाल्यामुळं ती सभा रद्द करण्यात आली.
गावकऱ्याचं म्हणणं आहे की गदारोळ वगैरे काहीच नाही झालं.
नाही नाही, गदारोळ झाला हे आमच्याकडे व्हिडिओ आहे ना सर त्यांचे. गदारोळ त्या ठिकाणी निष्पन्न झाला नाही, त्याचे आहे व्हिडिओ. आणि त्याच्यानंतर आम्ही 15 ते आपला 17 दिवसाचा जो कालावधीचा जो सभा लावायचा आहे, ते आपण 11/9ला घेतली आहे. त्याच्यामध्ये गुप्त मतदान आणि आवाजी मतदान याच्यावरून म्हणजे दोन्ही जे उमेदवार उभे होते त्याच्यामध्ये कसं आहे, वादविवाद चालू असल्यामुळं आणि त्यावेळेस आहे ना म्हणजे पाऊस पडला आणि विजेचा कडकडा, त्याच्यामुळं तिथं म्हणजे एवढं म्हणजे परिस्थिती म्हणजे आवाक्याच्या बाहेर गेली होती, त्याच्यामुळं ते सभा घेण्यात नाही आली.
दोन वेळा झालं असं?
हो सर.
दोन वेळा नेमकं?
हो.
हां, त्यांनी म्हणत होते की दोन वेळा पण तुमच्या मतानुसार होत आहे, सगळ्या गावकऱ्यांचं मत एका साईडला आहे आणि तुमचं मत वेगळं आहे, म्हणून तुम्ही बार बार कॅन्सल करा.
नाही. नाही नाही, तसं काही झालं नाही सर.
हां, आणि अध्यक्षाचं काय कार्यकाळ संपला आहे का संपाचा आहे, जे तंटामुक्ती अध्यक्ष आहे त्यांचा?
अध्यक्षाचा कार्यकाळ 15 ऑगस्ट नंतर तो त्याच्यानुसार आम्ही नियमावलीनुसार आम्ही ग्रामसभा लावली आहे.
2 तारखेला घेतली होती तुम्ही ग्रामसभा?
2 तारखेला नाही सर.
2 ऑक्टोबरला?
नाही नाही.
नाही घेतली. त्यांच्या आरोपावर काय म्हणणं आहे तुमचं?
2 ऑक्टोबरला सर ग्रामसभेत असं काही हे नाही ना, त्यामुळे आपल्याला म्हणजे आम्ही स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून जसं आपला सेवा पंधरवडा आहे, त्याच्यामध्ये आम्ही 17 सप्टेंबरला एक घेतला आहे स्वच्छतेच्या अंतर्गत, जे महात्मा गांधी जयंतीनिमित्त आपण जे होता त्याच्यामध्ये आम्ही 17 सप्टेंबरला ग्रामसभा घेतली आहे.
त्यांचं म्हणणं आहे की आम्ही BDOकडे गेलो पण कारवाई काही नाही होत. काही घेवाणदेवाण होते का तुमची BDOसोबत?
नाही सर, तसं काही नाही. पहा, यामध्ये कसं आहे, हा भाग आहे ना राजकीय दृष्टिकोनातून होऊ शकते. आम्ही सोनुर्ली गावात आम्ही विकासाशी तत्परतेनं राहू, आम्ही विकास साधण्याचा प्रयत्न करू आणि आम्ही आता म्हणजे विकासाच्याच दृष्टिकोनातून आम्ही ह्या सत्तेवर बसलो आहोत. बाकी राजकीय
गावात नाली नाही, गावात चांगले रोड नाही, गावात लाईटची सुविधा नाही, पाण्याची सुविधा नाही बरोबर, असं म्हणणं आहे.
चालू आहे सर, सर्वच काम चालू आहे, लाईटची सुविधा चालू आहे, सर्वच चालू आहे चांगलं. आम्ही प्रस्ताव मंजूर केले आहे आणि जो 2021चा जो कार्यकाळ होता त्यावेळेस कसं आहे, 14 वित्त असल्यामुळं RCCचे कामं भरपूर गावात येत होते आणि 15 वित्तमध्ये म्हणजे RCCचे कामं कसं आहे कमी येत असल्यामुळे तो बी म्हणजे ग्रामपंचायतला म्हणजे एक थोडं काम करण्यामध्ये नाही का थोडी अडचण निर्माण झाली. तरी पण आम्ही कोण्या माध्यमातून कसा निधी आणता येईल, आम्ही गावाच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत.
ठीक. तर हे आपल्यासोबत होते ग्रामपंचायतचे उपसरपंच, यांनी या आरोपांचं खंडन केलं आहे. आपण पाहत होतो Chandrapur media 24. जय हिंद.